आमदार प्रकाश सोळंके यांनी घेतली डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट. फलटण येथे आत्महत्या केलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची आमदार प्रकाश सोळंके यांनी भेट घेतली. बीडच्या वडवणी तालुक्यातील कबडगाव येथे मुंडे कुटुंबियांची भेट घेत आमदार प्रकाश सोळंके यांनी या प्रकरणाची माहिती घेतलेली असून या प्रकरणात दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत आपण त्यासंबंधी पाठपुरावा करणार असल्याचं देखील यावेळी मुंडे कुटुंबियांना सांगितले. यावेळी प्रकाश सोळंके यांच्या समवेत बहुजन क्रांती मोर्चाचे अध्यक्ष बाबुराव पोटभरे यांची देखील उपस्थिती होती.
नाही, तुम्ही आता ताकदीनं उभा राहा.
नाही, तुमची साथ पाहिजे.
आम्ही सगळे आम्ही सगळे ताकदीनं आहे.
आज तुम्ही संघर्षामधले माणसं आहेत आणि तुम्ही सर्वसामान्य व्यक्तीला न्याय देऊ शकतात. आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती तुमच्या.
आम्ही तुमच्या संपूर्ण ताकदीनिशी सोबत आहोत, म्हणाल तिथं सोबत आहोत.
हा,
आम्ही ताकदीनिशी तुमच्या सोबत आहोत. ती आमची मुलगी आहे.
मी गेले गेल्या त्यांना तेच म्हणलं, मी आज तुमची मुलगी म्हणून तुम्ही तपासणीत लावा.
हा, आपली मुलगी आहे ती.
त्यांनी टाळाटाळ केली. त्यांनी सहा वाजताच म्हणले तुम्हाला अशा म्हणून पाठवतो.
ठीक आहे, आता ती तुमची एकट्याची मुलगी नाही, ती सगळ्या आपल्या जिल्ह्याची मुलगी आहे, आपली मुलगी आहे.
डिटेल खुलासा दिलाय.
हो, डिटेल.
डिटेल त्याच्यावर चौकशी जी बसली होती त्याचं एक्सप्लेनेशन म्हणून तिने पूर्ण हे केलंय त्यामध्ये सगळं.
आणि मला म्हणजे न्याय मिळावा हे सुद्धा लिहून दिले तिने.
आणि त्यामध्ये असं पण मेन्शन केलं की यापुढे जर माझ्या जीवाला काही झालं तर यास फक्त पोलीस प्रशासनच जबाबदार राहील, असं पण मेन्शन केलं त्यामध्ये, कारण तिला खूप जास्त टॉर्चर होत होतं
जबाबदार राहील असं लिहून दिले तिनं. हा, लिहिले ते.
कधीच कधीच आहे पत्र
पोलिसांकडून.
हे जून, जुलै,
आहे?
जून मध्ये सर तिने जून मध्ये हे लिहिलं समजा सगळं काही, नंतर ऑगस्ट मध्ये तिने
ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट
खुलासाचा तारीख नाही.
आरटीआय नुसार की चौकशी काही झाली की नाही यासाठी केलं होतं, तरी पण अजून त्यावर काहीच नव्हता रिप्लाय पोलिसांचा.
तारीख पण आहे ना, एकोणीस ऑगस्ट आहे ना तारीख आहे त्याच्यावर. पहिले फ्रंटलाच तारीख आहे वर लिहिलेली, प्रत्येक अर्जावर तारीख आहे ना खाली लिहिलेली तारीख, खाली सही करून तारीख लिहिलेली ना तिनं.
पोलीस स्टेशनला सबमिट केल्याची पण ती आहे.
नाही नाही, ही काय खाली लिहित तारीख.
हम्म, खाली लिहिली, खाली बी आहे ना तिची तारीख, वरती आहे, खाली आहे.
हो, तारीख लिहिली खाली पण लिहिली सही करून.
ठीक आहे, पीडीएफ
पाठवले सर तुम्हाला पीडीएफ त्याचं.
पाठव,
पीडीएफ पाठवली आता
पाठवली.
यालाही पाठव पुढे, याला यालाही पाठवून दे पुढे.
त्याचा पाठव. हो,
ठीक आहे, त्यांना पाठवतो.
हे जून मध्ये तिनं जून, जुलै, ऑगस्ट हे प्रयत्न केला, पण तिला न्याय मिळाला. आणि तिनं आम्हाला हे सांगितलं नाही.
पण ही- दादा, तिने ही गोष्ट
सांगितलं
अहो,
आम्हाला नाही सांगितली.
असतं तर काहीतरी सांगितलं
सांगितलं असतं ते बदली बदली
तिनं तिथं सगळ्या प्रक्रिया केल्या, पण
असतं तर काहीतरी पर्याय निघाला
तिथून होऊ
आम्हाला नाही कल्पना दिली.
असता ना.
हे आम्हाला आता माहीत झालं.
नाही तर नोकरी सोडून दिली, काय बाहेर पैसे जास्त मिळते.
नोकरी सोडून दिली असती ना आम्ही.
अहो, इकडं आली असती ना, इथं इकडं करता आली असती ना, नोकरीला का नोकरी.
हो ना सर, आम्हाला आम्हाला आता नोव्हेंबर मध्ये तिचं एमडी ला ऍडमिशन मिळत होतं.
Bureau report, S B N Marathi, Beed.